jaihindmaharashtra, बातमी ही व्यवस्था बदलेल.
सत्य मांडणाऱ्यालाच गुन्हेगार ठरवायचं, मग न्यायसंस्थेचा उपयोग कुठे आहे, असा रोखठोक सवाल उपस्थित करत एक्सप्रेस बातमी आणि दैनिक jaihindmaharashtra या अग्रगण्य माध्यमांचे संपादक आणि सामाजिक कार्यकर्ते पत्रकार नौशाद इक्बाल शेख यांनी खडकी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक दिलीप फुलपगारे आणि डीबी विभागाचे पोलीस दिग्विजय चौगुले यांच्या विरुद्ध थेट गंभीर आरोपांची तोफ डागली आहे. शेख यांनी या अधिकाऱ्यांनी सूडबुद्धीने रचलेल्या खोट्या गुन्ह्यांच्या कारस्थानाविरुद्ध सविस्तर पुरावे गोळा करून खातेनिहाय चौकशीची मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आणली आहे. शेख यांचा आरोप आहे की खडकी परिसरातील बिनधास्त सुरू असलेला गुटखा मटका, रात्री उशिरा सुरू असलेल्या चहा टपऱ्या अशा अनेक अवैध धंद्यांविरोधात त्यांनी सातत्याने आवाज उठवला. त्यांनी अल्पसंख्याक विकास महासंघाच्या माध्यमातून प्रत्यक्ष व्हिडिओ क्लिप्स, पुरावे, नागरिकांचे निवेदन सादर करून पोलिसांना जागं करण्याचा प्रयत्न केला. पण उलट गुन्हेगारी अड्ड्यांवर कारवाई करण्याऐवजी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनीच स्वतःच्या पदाचा दुरुपयोग करत शेख यांच्यावर षडयंत्र रचून खोटा गुन्हा लावण्याचा कट रचला. 14 मार्च 2025 रोजी वाकडेवाडी बस स्थानकाजवळ एका तथाकथित महिला व्यावसायिकाच्या नावावरून संपूर्णपणे बनावट आणि ठरवून केलेल्या आरोपावरून शेख यांच्यावर गंभीर स्वरूपाचा खोटा गुन्हा नोंदवण्यात आला. यामागे फुलपगारे आणि चौगुले यांचं पोलीस संरक्षण आणि संगनमत असल्याचं ठामपणे उघड होत आहे. शेख यांच्या मते या प्रकरणातील संबंधित अधिकाऱ्यांचे कॉल डिटेल रेकॉर्ड CDR तातडीने तपासण्यात आले तर हे संपूर्ण षडयंत्र उघडकीस येईल. शेख यांनी दावा केला आहे की या पोलीस अधिकाऱ्यांकडून केवळ त्यांच्यावरच नव्हे तर अनेक निरपराध नागरिक, महिला आणि वयोवृद्धांवर अन्याय करण्यात आला आहे. अनेक पीडितांनी स्वतः पुढे येऊन न्यायालयामध्ये साक्ष देण्याची तयारी दर्शवली आहे. काहींना तर धमकी देऊन खोट्या गुन्ह्यात अडकवून पैशांची उधळपट्टी करण्यात आली. पैशांसाठी काहींना कर्ज काढून देणग्या द्याव्या लागल्या, असं त्यांनी स्पष्टपणे कबूल केलं आहे. हे अधिकारी पोलिसी गणवेशाच्या आडून खऱ्या पत्रकारांना दडपण्याचे, त्यांना गुन्हेगार ठरवण्याचे काम करत आहेत. समाजातील गोरगरीब दबलेल्या लोकांचं शोषण करणं हाच यांचा खरा व्यवसाय झालाय. मी गप्प बसणार नाही. या अन्यायाच्या विरोधात मी, माझं संपूर्ण कुटुंब आणि इतर पीडित लवकरच आझाद मैदानामध्ये उपोषण आणि सत्याग्रह करणार आहोत, असा ठाम इशारा शेख यांनी दिला आहे. हे पोलीस माझ्या आयुष्याशी खेळले, माझं सामाजिक जीवन उद्ध्वस्त केलं. पुढे कोणत्या मोठ्या गुन्ह्यात मला अडकवतील हे सांगता येत नाही. हे पुढे प्रकरण CID कडे वर्ग करण्यासाठी माननीय न्यायालय यांच्याकडे विनंती करणार आहे.
माझ्या न्याय हक्कासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत लढणार, झुकणार नाही, असा ठाम निर्धार शेख यांनी व्यक्त केला. या प्रकरणातील सविस्तर पुरावे, साक्षी, कॉल डिटेल्स आणि विविध अधिकाऱ्यांविरोधात दिलेल्या तक्रारींची नोंद शासन स्तरावर झाली असून उच्च न्यायालयाच्या याचिकेनंतर खळबळजनक माहिती उजेडात येण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्र तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Jai Hind maharashtra न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.